सांगली या ठिकाणी मी पत्रकार परिषद घेतो त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आणि त्याचबरोबर ज्यांनी आमच्याबरोबर परु सातत्यपूर्वक ज्यांनी प पर परिश्रम रात्रीचा दिवस केला ते माननीय भरेश्वर गोगावले साहेब यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की मुख्यमंत्री वा कार्यपक्ष जो लढा आम्ही उभा केला त्याला आज खरोखर सांगलीमध्ये यश प्राप्त झालेला आहे क्रांतिशी नाना पाटील यांच्या या पुतळ्याच्या समोर हा आम्ही आनंद उत्सव दूध आविष्यक करून सरकारचा ह्या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करतो आहे जल्लोष करतो आहे पण त्याचबरोबर बर... ज्या सरकार मायबापांनी ह्या ठिकाणी एक घोषणा केलेली आहे की आम्हाला जेवण वाढलेलं आहे पंक्तीत बसवलेलं आहे आणि त्याचबरोबर मान्य देवेंद्रजी फडणीस साहेबांनी सांगितलं की आता जेवण वाढलेलं आहे पंक्तीला जेवण बसलेलं आहात पण पुन्हा मात्र तुम्हाला जेवण मिळणार नाही अशा पद्धतीचं पण त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे मी सर्वप्रथम एकनाथ शिंदेसाहेब देवेंद्र फडणी साहेबांचं सा मनापासून आभार व्यक्त करतो की आम्हाला त्यांनी पंक्तीला तरी बसवलं पंक्तीला बसून जेवाला वाढण्याचा आम्हाला मुबा दिली त्या ठिकाणी पास दिला बाबांना बसा तुम्ही जेवाला एवढं मामाने काम चांगल्या पद्धतीने केलेलं आहे पण बादशाला पुन्हा वाऱ्यावरती सोडू नका पाच महिन्यानंतर हे मुलं सक्षम झाल्यानंतर हे जायचं कुठं हाही मोठा प्रश्न आहे त्यासाठी देखील पर्याय व्यवस्था आपण त्या ठिकाणी करायला पाहिजे अशा पद्धतीची आम्ही भूमिका या ठिकाणी मांडतो आहे आम्ही त्यांचं स्वागत करतो आनंद करतो आहे पण आम्हाला कुठं आंदोलनं किंवा रस्त्यावर उतरायला लागू नये यासाठी सरकारने जे जे आरमध्ये जे न हे दिलेलं आहे सर्टिफिकेट दिलं होतं की ते कुठंच वापरण्यामध्ये येणार नाही अशाही पद्धती त्या ठिकाणी होतं पण आज जेव्हा देहूतून मुंबईच्या दिशेनं पायदिंडी काढली हजारोच्या संख्येनं जे तरुण मुलं माझ्यासोबत चालत होते माता बहिणी होत्या लहान लहान मुलं होती यांना घेऊन चालत जात असताना देहूच्या मधून निघाल्यानंतर पहिला मुक्काम तळेगाव झाला दुसरा मुक्काम तुकाराम महाराज झाड विसाव मंदिर झालं आणि त्या ठिकाणी आम्ही थांबलो आणि माननीय भरश्वर गोवाले साहेब यांनी रात्रीचा दिवस केला आणि रात्री बारा बारा वाजता आम्हाला व्हिडिओ कॉलवरती या मुलांना प्रोत्साहनदायक केलं की तुमचं काम ह्या ठिकाणी शंभर टक्के होणार आहे काळजी करू नका तुम्ही पुढे येऊ नका चालत येऊ नका म्हणून सांगितलं त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून आम्ही त्या ठिकाणी तीन दिवस मुक्काम केला आणि काल माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मुखातून सुंदर वाक्य बाहेर पडलं की आपल्या वाढ ह्या ठिकाणी भेटलेली आहे त्यांचा आनंद उत्सव आम्ही या ठिकाणी साजरा करते। आप नावरी करतो आपल्या सर्व पत्रकार बांधवाचा देखील मनापासून आभार व्यक्त करतो की पन्नास टक्के नाही तर शंभर टक्के त्यांनी महाराष्ट्रातल्या युवकांना पुन्हा जीवदान देण्याचं काम रस्त्यावर जे आलेल्या मुलांना पुन्हा भाकर देण्याचं काम केलेलं आहे पण सरकार मायबाप ह्या मुलांना रस्त्यावर सोडणारे आम्हाला सार्थ विश्वास आहे आणि तोच आनंद उत्सव आम्ही आज ह्या ठिकाणी सांगलीमध्ये दूध अभिषेक घालून गुलाबाची फुलं उजळून एक आनंदमय वातावरण आम्ही ह्या ठिकाणी साजरा करतो आहे आणि मुलांनी देखील मी विनंती करतो की हा मामाने जे कार्य केलं आहे ते भाष्याने देखील त्या गोष्टीची जाणीव ठेवून येणाऱ्या काळामध्ये मामाने देखील भाच्याला वाऱ्यावर सोडणे तुमच्या लाडका मामा आणि लाडक्या भाच्याला वाऱ्यावर सोडणार नाही हाही मला सार्थ विश्वास आहे एक कर... ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद